बघा, एका वृत्तचित्तीच्या तळाची त्रिज्या 20%ने वाढवली आणि उंची 50%ने कमी केली तर तिच्या घनफळात शेकडा किती घट होईल असा प्रश्न. लेकरांनो, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी कुठल्याही समस्या असोत विचारण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप अवश्य जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. हे मी वारंवार सांगण्याचं कारण असं की गोरगरीब लेकरं पर्याप्त वेळेमध्ये लागावेत, मायबापांचा ती आधार व्हावेत. डिप्रेशन नावाच्या नवीन रोगानं समाजाला ग्रासलं, या काळजीपोटी ही मरमर लेकरं. किंवा असं करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये लेकरांनो ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. नुसत्या प्लेलिस्ट पाहून मी पोलीस झालो अशा कॉमेंट सुद्धा आहेत माझ्याकडे लेकरांनो. आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये सरावासाठी शेकडो हजारो प्रश्न आहेत लेकरांनो, आणि ते प्रश्न सुद्धा दर्जेदार आहेत. असं नाही की लक्ष द्या, जे प्रश्न तुम्हाला अवघड वाटतात त्या प्रश्नातील केवळ 4-2 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न सोडवत असताना वृत्तचित्तीचं घनफळ ही गोष्ट लेकरांनो लक्षात घ्या. एक वृत्तचित्ती असणार मूळ आणि दुसरी वृत्तचित्ती असणार नवीन. आता या वृत्तचित्ती लक्ष द्या, मूळ वृत्तचित्तीचं या घनफळ ही जी काही मूळ वृत्तचित्ती आहे, वृत्तचित्तीचं घनफळ आम्ही काढत असतो पाय आर वर्ग एच. मूळ वृत्तचित्तीचा विचार करा, इथं नवीन वृत्तचित्तीचं आम्हाला काय काढायचं, घनफळ काढायचं. घनफळ काढण्यासाठीचं सूत्र पाय आर वर्ग एच. या मूळ वृत्तचित्तीचं घनफळ समजा एक आहे, मूळ वृत्तचित्तीच्या तळाची त्रिज्या समजा एक आहे, उंची एक आहे, एकचा वर्ग केला एक होणार, उंची एक, एक गुणिला एक एक, ओके.
पायामध्ये बदल दर्शवला नाही म्हणून पायाचा विचार करू नका. आता नवीन वृत्तचित्ती आणि तिचं घनफळ या गोष्टीवर विचार करायचा झाल्यास गणित म्हणते की एका वृत्तचित्तीच्या तळाची त्रिज्या 20%ने वाढवली. मग एक प्रश्न इथं उपस्थित करा की बाबा नवीन त्रिज्या काय, नवीन त्रिज्या काय? पूर्वीची त्रिज्या 1 होती, 20% वाढवली म्हणजे त्याच्यामध्ये 20% वाढ, 1चे 20% म्हणजेच 20/100. मग आता 1 अधिक हा भाग कसा जातो 0.20 न, म्हणजे 1.20 ही नवीन त्रिज्या लेकरांनो लक्ष द्या. आणि उंची 50%ने कमी केली, मग नवीन उंची किती हा एक प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. पूर्वीची उंची 1 होती, 50%ने उंची कमी केली, 1चे 50% म्हणजे 50/100 अशीच मांडणी करावी लागते. 1 वजा हा भाग जातो 0.50 न, ही वजाबाकी जेव्हा करू जाल तेव्हा प्राप्त होणार उत्तर 0.50 ही काय नवीन उंची. गोष्ट पायामध्ये काही बदल होत नसतो. आता इथं लक्ष द्या, या पायाला तुम्ही काटलं तरी चालते. 1.2 ही नवीन लेकरांनो काय आहे, त्रिज्या आहे. 1.2 असं जरी मांडलं तरी त्याचा अर्थ 1.20 असाच होतो. मग 1.2 वर्ग याच्यासोबत गुणीला ही उंची 0.50, उंचीमध्ये झालेला बदल म्हणजे नवीन उंची 0.50, नवीन त्रिज्या 1.20. लक्ष द्या. आता याची सोडवण करा. 1.2चा वर्ग म्हणजे 1.44 सोबत गुणीला 0.50 हा गुणाकार 0.72 हे नवीन घनफळ सापडते. पूर्वीचं मूळ वृत्तचित्तीचं घनफळ आम्ही एक समजलं. आता तुमच्या प्रश्नाच्या आम्ही उत्तराकडे चाललो, लक्ष द्या. प्रश्नाचं उत्तर, घनफळामध्ये झालेला बदल काय बाबा, म्हणजे इथं मांडा, घनफळात झालेला बदल. मूळ घनफळ 1 होतं, नवीन घनफळ 0.72 आहे, म्हणजे झालेला बदल किती आहे तर ही वजाबाकी 0.28 ने घनफळात काय झाली, घट झालेली दिसून येते. आता ही घट महत्वाची नसून आम्हाला प्रश्नामध्ये शेकडा घट विचारली. आता तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे, घनफळ एक होतं म्हणजे या एक वर 0.28 एवढी घट आहे. 100 वर घट किती बाबा? लेकरांनो, कुठली संख्या, कुठलंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गुणधर्माचा विचार केला, इथं दोन अपूर्णांक बनतात, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा होतो. म्हणजे 0.28 आणि 100 याचा जेव्हा तुम्ही गुणाकार करू जाल तेव्हा प्राप्त होणारं उत्तर 28% घट हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके. वृत्तचित्ती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.